नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सहा जानेवारीला अंगारकी चतुर्थी येणार आहे. तर ह्या चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही वस्तू उतरून टाका. तुमच्या मुलाचं अभ्यासात ध्यान लागेल, कामात यश मिळेल, नोकरीच्या ठिकाणी नोकरी मिळेल, त्यांना कोणतीही दृष्ट लागणार नाही. तर ती वस्तू कोणती यासाठी सविस्तर व्हिडिओ नक्की पहा. तर सहा जानेवारीला अंगारकी चतुर्थी आहे आणि नवीन वर्षात पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारीत अंगारकी चतुर्थी येत आहे. तर या अंगारकी चतुर्थीला मुलांवरून ओवाळून टाका ही एक वस्तू. बुद्धी होईल तल्लख आणि नोकरीत यश नक्कीच मिळेल. तर प्रत्येक आईच्या काळजाचा तुकडा असलेला तिच्या मुलांसाठी एक वरदान आहे. आपण आई म्हणून आपल्या मुलांसाठी काय करत नाही? चांगल्या शाळेत प्रवेश घेण्यापासून ते त्यांच्या जेवण जेवण खाण्यापर्यंत आणि रात्रंदिवस कष्ट करतो. पण कधी विचार केलाय की इतकं करूनही आपलं मूल अभ्यासात मागे का पडतंय? त्याला सतत नजर का लागते? किंवा हुशार असून त्याला नोकरीच्या मुलाखतीत अपयश का येतंय? तर काही गोष्टी आपल्या डोळ्यांना दिसत नाहीत, पण त्या आपल्या मुलांच्या प्रगतीत अडथळा ठरतात. येणारी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी हा असा दुर्मिळ योग आहे जो कित्येक वर्षांनी येतोय. या दिवशी जर तुम्ही माझ्या सांगण्यावरून तुमच्या मुलांवरून ही एक विशिष्ट वस्तू ओवाळून टाकली तर त्यांच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता, अडथळे आणि नजरदोष एका क्षणात जळून खाक होतील. ही वस्तू कोणती, ती कशी ओवाळायची आणि ती कुठं टाकायची हे मी तुम्हाला सर्व माहिती सांगणार आहे. कारण एक रहस्याचा उलगडा करणार आहे जो वाचून तुम्हाला समजेल की तुम्ही का तुमची मुलं ऐकत नव्हती. अंगारकी संकष्टी म्हणजे काय? तर मंगळ ग्रहाचा आणि गणपती बाप्पाचा अद्भुत संगम. मंगळ हा ऊर्जेचा कारक आहे आणि गणपती बुद्धीचा. जेव्हा मुलांच्या पत्रिकेत मंगळ भारी असतो किंवा राहू केतूची नजर असते तेव्हा मुले हट्टी होतात, अभ्यासात त्यांचे लक्ष लागत नाही. तुम्हाला वाटतंय का की तुमच्या मुलाला कोणाची तरी दृष्ट लागली आहे, तो सतत आजारी पडतोय किंवा चिडचिड करतोय? अनेकदा आपण बाहेरच्या उपायांकडे धावतो, पण आपल्या शास्त्रात आईच्या हातात अशा काही शक्ती दिल्या आहे की ती स्वतःच्या मुलाचं नशीब पालटू शकते. मी आज तुम्हाला जी वस्तू ओवाळून टाकायची सांगणार आहे ती तुमच्या स्वयंपाकघरातच आहे, पण ती साधी वस्तू नाही, ती नकारात्मक ऊर्जेला शोषून घेणारी एक चुंबकीय साधन आहे. ती वस्तू कोणती ते सांगण्यापूर्वी अभ्यासात प्रगतीसाठी एक छोटा पण प्रभावशाली उपाय तुम्हाला मी सांगणार आहे. तर ज्या महिलांना वाटते की मुलांची एकाग्रता कमी जा आहे, त्यांनी या अंगारकीला सकाळी मुलांच्या हातून एकवीस दुर्वाची जोडी बाप्पाला अर्पण करायला लावावी. पण अर्पण करताना मुलांना प्रणम्य शिरसा देव या संकटनाशक स्तोत्राचा पहिला श्लोक म्हणायला लावायचा. जर मुलं लहान असतील तर तुम्ही त्यांच्या डोक्यावरून दुर्वा ओवाळून बाप्पाला अर्पण करा. यामुळे मुलांच्या स्मरणशक्तीत कमालीची वाढ होईल. पण मित्रांनो, हे झालं बुद्धीसाठी. जर तुमची मुलं मोठी असेल, नो त्यांना नोकरी आणि करिअर करिअरच्या आड येणारी ती वाईट नजर असेल तर ती कशी काढायची? चला तर आपण मुख्य विषयाकडे वळूया. आता वेळ आली आहे त्या गुपित वस्तूचा उलगडा करण्याची. लक्ष देऊन ऐका. ती वस्तू आहे काळे मिरा आणि पिवळं पिवळी मोहरी. हो, तुम्ही बरोबर ऐकलं. पण याचा वापर करण्याची पद्धत खूप वेगळी आहे. विधी कसं करायचं? तर अंगारकीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजे चंद्रोदयाच्या वेळी सात काळे मिरे आणि एक चमचा पिवळी मोहरी आपल्या उजव्या हातात घ्या. मुलाला पूर्व दिशेला तोंड करून पाटावर बसायला लावा. त्याच्या डोक्यावरून पायापर्यंत घड्याळाच्या काट्याने जसं काटा फिरतो तसं एकवीस वेळा आपला हात फिरवा. हे करताना मनातल्या मनात ओम गण गणपते नमः आणि हनुमान चालिसा यातील एखादी ओळ गुणगुण गुणग गुणगुणत दृष्ट काढा. ओवाळून झाल्यानंतर ही सामग्री एका कागदात बांधा. आता सर्वात महत्त्वाचा भाग, ही ओवाळलेली वस्तू घरात ठेवायची नाही. ती घराबाहेर नेऊन एखाद्या निर्जन ठिकाणी किंवा तीन रस्त्याच्या संगमावर टाकायची. जर शक्य नसेल तर घराजवळच्या एखाद्या झाडाखाली ठेवावी, जिथं कोणाचा पाय पडणार नाही. हे केल्याने मुलांच्या शरीराभोवती असलेली नकारात्मकता पूर्णपणे निघून जाईल. ज्यांना नोकरीत प्रमोशन मिळत नाही, त्यांना मुलाखतीत अडथळे येत आहेत, त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे रामबाण इलाज असणार आहे. नोकरी आणि करिअरसाठी विशेष गुप्त उपाय देखील आहेत. तर नोकरीसाठी अजून एक विशेष गोष्ट म्हणजे जर मुलगा किंवा मुलगी नोकरीसाठी प्रयत्न करत असेल तर या दिवशी एका लाल कपड्यात दोन लवंगा आणि एक सुपारी ठेवा. बाप्पाच्या पायाला लावून ती कापडाची पुडी त्यांच्या ऑफिस बॅगमध्ये किंवा कपाटात ठेवा. अंगारकीची ही ऊर्जा त्यांना नक्की यश मिळवून देईल. हा उपाय करताना मनात पूर्ण विश्वास ठेवा.
अंगारकीची ही ऊर्जा त्यांना नक्कीच यश मिळवून देईल. हा उपाय करताना मनात पूर्ण विश्वास ठेवा. ही काही अंधश्रद्धा नाही, तर आपल्या प्राचीन विज्ञानातील ऊर्जेचा खेळ आहे. आईचा संकल्प हा विश्वास विश्वातील सर्वात शक्तिशाली संकल्प असतो, हे विसरू नका. तर माझ्या लाडक्या मित्रांनो, ही अंगारकी संकष्टी म्हणजे मुलांच्या आयुष्यात प्रकाशाचा किरण घेऊन येवो हीच गणपती चरणी प्रार्थना. मुलांवरून ही वस्तू ओवाळून टाकताना कोणताही संशय मनात ठेवू नका. तुमची श्रद्धा फळाला येईल. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला, तुमच्या मुलांच्या आयुष्यात काय अडचणी आहेत हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी प्रत्येक कमेंट वाचते आणि त्यावर उपाय सांगण्याचा प्रयत्न करते. पुन्हा एक विनंती, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हा उपाय तुम्ही अंगारकीला नक्की करा, त्याचे खूप सारे फायदे तुम्हाला लवकरच मिळताना दिसतील. धन्यवाद. श्री महालक्ष्मी माता की जय.